लोक झोपलीत आणि आम्ही उठलोय. <laughs> वाजलेत किती? 12:30. झाले सुरू. दही, दूध, मध.
ओम विग्रहाय नमः. ओम सामवेदाय नमः. ओम स्वरमयाय नमः. ओम प्रमूर्तये नमः. ओम अनीश्वराय नमः. ओम सर्वज्ञाय नमः. ओम परमात्मने नमः.
हे गाईज, सर्वांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. Welcome to another new vlog. आणि हो, या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे बरं का. तर इथे बघा, आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली आहे. लोक झोपलेत आणि आम्ही जागे. तर रात्रीचे वाजले 12:30 आणि ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर ते कशासाठी ते तुम्ही पुढे समजेल. तर बघा, इथे ओवी आणि अवधूत झोपलेत, बाकीचे मेंबर्स आवरावरी चालली आणि रात्रीचे 12:30 वाजलेत आणि ब्लॉगला म्हटलं चला स्टार्टिंग करून घ्यावी, छोटासा ब्लॉग होईल, तुमच्यासोबत शेअर करावा. तर आत्ता चाललो आहे आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये अभिषेक घालण्यासाठी. तर 12 नंतर सुरुवात होते रात्रीची. तर लग्नानंतर पहिल्यांदा घातला होता एकदा, त्यानंतर आत्ता अगदी 7 ते 8 वर्षानंतर परत एकदा काय म्हणतात योग आलेला आहे. तर चला मेंबर्स दाखवते.
नाही ना, नाही गरजच नाही. काही नाही ना, अक्षराने आणि मयूरनीच घेतला होता.
हा, सांगेन ना मी आता.
मोबाईल किती स्विच ऑफ झाला तुझा? हो, पाणी पिऊ शकता. हो.
जा ना, झोप ना. ऐ, झोप की.
फ्लिप कॅमेरा लाव रे.
मला कुठं घेते?
तुला तेवढाच घेतलाय काय, अख्खा नाही घेतला.
बॅक फ्लिप लाव ना, ब्लॅक.
वाटतो मी आलो ना ब्लॉग मध्ये व्हायरल होईल ही, त्याच्या का भीतीने येत नाही ती.
काय तुझा ब्लॉग.
अगं म्हणलं दुधाच्या नंतर ना वरून अभिषेक घातला ना असे पुढे सोडायचे.
ती काय घेऊन कुठे
इतक्या टायमाला आमचे पप्पा अभिषेक करून इथं झोपत होते.
घरी रिटर्न येत होते.
करून बच्चन जाईन भेटते. येतो मग 5 वाजता.
चला चला पटकन चला.
ते इथं नीट नीट बघा, दूर आपण तिथं दिलेलं आहे.
हार घेतला का?
हा हो, तुमच्यापाशी.
हा, ते काय
आत्या आमच्यावर मी आत्या.
हार फुलं तिथे.
ए बाबा, बेत बीत काय नाही, हे ठेवता ना तुम्ही तसं.
ती हा गजरा काय ठेवलाय मामी?
कुठे ठेवला?
राहिला असं राहिलं.
किती होते असे? एवढी भांडी नाही कशाला? राहू ते ह्याला घालायला असं. हा द्या त्या पार्वतीला.
हा होईल.
काढा मग त्यातला अर्धा अर्धा करा ते दोन जागी.
कशाला? मग आज कुठं काढलं?
काढल्या तिथं.
पाणी घे ना.
आहे त्या जागेवर प्रतिष्ठापित करायचं. अक्षदा श्रीमन्महागणाधिपतये नमः. आसनार्थे अक्षतं समर्पयामि. ओला गंध लावावं. श्रीमन्महागणाधिपतये नमः. विलेपनार्थे चंदनार्थे चंदनं समर्पयामि. हळदी कुंकू. श्रीमन्महागणाधिपतये नमः. सौभाग्य अलंकारार्थे हरिद्राणां चरणस्व्यक्तं कुङ्कुमं कामदायकं वस्त्र अलंकारं कृत्वं प्रतिगृह्यतां. सर्वांनी अक्षता व्हावे. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अक्षता संजुना शुभ्रा कुंकुमेन पूजार्थमक्षतं समर्पयामि. सर्वांनी एक एक फूल व्हावं. माल्यादिने सुगंधेने मालत्यादिने प्रभोः कालभो पुष्पाणि च समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. पुष्पं च समर्पयामि. खाली खोबऱ्याचं नैवेद्य ठेवलं असेल त्याच्यावरती पाणी फिरवावं. वसुविग्रहाय नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमयाय नमः. ॐ त्रयमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्यग्रोचनाय नमः. ॐ विषये नमः.
ॐ यज्ञमयाय नमः। ॐ सोमाय नमः। ॐ पंचवक्त्राय नमः। ॐ सदाशिवाय नमः। ॐ विश्वेश्वराय नमः। ॐ वीरभद्राय नमः। ॐ गणानाथाय नमः। ॐ प्रजापतये नमः। ॐ हिरण्यरेतसे नमः। दुर्दर्शाय नमः। ॐ गिरीशाय नमः। ॐ गिरीशाय नमः। ॐ अनघाय नमः। ॐ भुजगभूषणाय नमः। ॐ भर्गाय नमः। ॐ गिरिबन्धुने नमः। ॐ गिरिप्रियाय नमः। ॐ कृतिवासिने।
लोक येतात कृष्ण लगेच.
द्या.
लावला आता हे म्हण.
गाणं पार्टी येतात.
येतं का गेट?
अक्षता गेली.
नाही कुठं.
देवाला जायचं जाणं.